सर्वांना जय हिंद. आम्ही 5/8 रोजी सत्याग्रह आंदोलन गोदावरी पाटबंधारे विभाग छत्रपती संभाजीनगर येथे केलं होतं. त्या दिवशी आम्हाला संचालक साहेब व कार्यकारी अभियंता वानखडे साहेब यांनी शब्द दिला होता की 15 ऑगस्ट रोजी कार्यालय चालू राहील. त्या हिशोबाने आम्ही सर्व शेतकरी कार्यालय चालू आहे का नाही सुस्थितीत हे बघण्यासाठी आलो व त्यांना सांगितलं का कार्यालय चालू नाही आहे. तरी आम्हाला वानखडे साहेबांनी फोनवर सांगितलं की गवळी, आम्ही तुम्हाला पत्र देतो का आम्ही 2-4 दिवसामध्ये कार्यालय सुस्थितीत चालू करतो. यासाठी आम्ही या कार्यालयात व कार्यालयाच्या बाहेर सत्याग्रहासाठी बसलेलो आहे. सत्याग्रह म्हणजे त्यांनी जे दिलेला शब्द आहे यासाठी पोलीस अधिकारी यांनी सुद्धा आमची काळजी असल्यामुळे हे तत्पर इथं आले आणि यांनी भेट करून चर्चा विचारपूस केली. पण संबंधित जे काही कार्यकारी अभियंता आहे हे इथं यांच्या.